संतोषजी ढाकणे, दीपक गिरे,
अमोल वालगुडे पुणे जिल्हा लाल पट्टी आणि ओम वाघ अहिल्यानगर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती ताबडतोब हजर राहायचे.
चेतनजी शेलार, पहिला दीपक लोंढे. चला लवकर, आपल्या हस्ते कुस्ती लागते.
पैलवान येताना I card आपण घेऊन यायचं आहे.
वैभवजी ढाकणे, Chetanji शेलार, दीपक उपाध्ये, अजयजी अवसरकर, निलेशजी हिंगे, राकेश मिसाळ, शुभम वाडेकर.
हो हो हो, हे बघा,
आखाडा नंबर 2 वरती कुस्ती स्पर्धेस मान्यवर आहेत वैभवजी ढाकणे, दीपक गिरे, दीपक लोंढे, महेंद्र उपाध्ये, सागरजी गुंजाळ, अजयजी अवसरकर, निलेशजी हिंगे.
पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये कुस्तीची सुरुवात होते. अविनाश शिंदे लाल पट्टीमध्ये,
तगडी कुस्ती,
अमोल वालगुडे पुणे जिल्हा लाल पट्टी आणि ओम वाघ अहिल्यानगर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती चला ताबडतोब.
तगडी कुस्ती तगड्या पाहुण्यांच्या हस्ते लागलेली. पाहुणे तसेच होते सगळे.
मयूर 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 रोखले, एक मिनिट थांबा, पाहुणे येतील. पुढची कुस्ती लावण्यासाठी माती आखाडा नंबर 1 वरती येतील सचिनजी जांभूळकर, सरपंच हिंजवडी, दत्तामामा वाकळे उद्योजक, खंडू वाळूंज मावळ तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष व गुलाबराव जाधव. पुकारलेल्या मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी माती आखाडा नंबर 1 वरती यायचे. आपल्या हस्ते कुस्ती स्पर्धेचा प्रारंभ होत आहे.
ब्रुसली पण
माती आखाडा नंबर 1 पाहुणे येत आहेत संजयजी कर्डिले, सनी शिंदे. पुकारलेल्या पहिल्यांदा मान्यवरांना विनंती आहे की लवकरात लवकर यायचे.
चालू कुस्तीनंतर संतोष पडळकर पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये आपण यायचं आहे.
सचिनजी जांभूळकर, सरपंच हिंजवडी,
अशोक शेख सोलापूर निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे.
सुनीलजी रघुवंशी यांना देखील विनंती आहे की त्यांनी यायचे.
आता परमेश्वर भोर उपस्थित आहे, त्यांचं स्वागत आहे.
दत्तामामा वाकळे वाळके उद्योजक, खंडू वाळू मावळ तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष गुलाबराव जाधव, तसेच सनी शिंदे.
माजी नगरसेवक अजयजी दिघे,
महाराष्ट्र केसरी गट तयारीला लागा. 7 वाजता गादी आणि माती विभागाचा महाराष्ट्र केसरी गटाच्या पहिल्या फेरीला प्रारंभ होईल.
संजयजी कर्डिले.
वॉर्मिंग अप करा पैलवान. महाराष्ट्र केसरी गादी आणि माती विभाग.
चला सुमितजी कुलकर्णी, माती आखाडा नंबर 1. मान्यवर येत आहेत अजून, थांबा एक मिनिट. माती आखाडा नंबर 1, थांबा एक मिनिट. पंच तुम्ही चला, तुम्ही चला. अनिल दिवाने, महेंद्र शिरसाट, संजयजी कर्डिले यांनी, विक्रमजी टाक, संजय कर्डिले यांनी या माती आखाड्याच्या नियोजनामध्ये आपल्याला पाण्याची आणि लेबरची व्यवस्था करून दिली, त्याबद्दल आयोजकांच्या वतीने त्यांचे आभार. तसेच सुहासजी शिरसाट यांनी देखील
विजय सरोदे नाशिक लाल कास्टूममध्ये आणि नितीन चव्हाण कोल्हापूर निळ्या कास्टूममध्ये.
अमोल वाघुडे पुणे जिल्हा लाल पट्टी आणि ओम वाघ अहिल्यानगर निळी पट्टी. मात्याकडा क्रमांक 1 वरती कुस्ती लागते. पाहुण्यांच्या हस्ते सलामी दिली जाते.
यानंतर निलेश उटाळे अहिल्यानगर लाल कास्टूममध्ये तयार, शुभम गत्ते जालना निळ्या कास्टूममध्ये तयार.
ज्या क्षणाची उत्सुकता होती,
केतन कारे पुणे जिल्हा लाल कास्टूममध्ये तयार, रावसाहेब राजगे पालघर निळ्या कास्टूममध्ये तयार.
महाराष्ट्र केसरी माती विभाग आणि गादी विभाग 7 वाजता चालू होणार. शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी बालक भारताचं प्रतिनिधित्व करणारे प्राध्यापक दिनेश धूम सरांनी आता सूचना केलेले आहे.
अमितजी तवरे उद्योजक, आकाशजी कळमकर उद्योजक, विकी कानडे,
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष व उपमहाराष्ट्र केसरी पैलवान बबन भाऊ काशिक यांचे देखील मैदानाच्या वतीने हार्दिक स्वागत.
सिद्धेश्वर जगताप,
त्यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन बसायचे.
एक मिनिट परशुराम, मातीवरच्या कुस्त्या एकदा अनाऊन्स करून ठेवा.
विजयजी जगताप.
पहिली फेरी परशुराम.
ऐका जरा शांतता राखा. तमाम कुस्ती शेवटी महाराष्ट्र क्रमांक 2 वरती पहिल्या फेरीला आत्ताच स्पर्धा प्रमुख आंतरराष्ट्रीय.